शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या जे बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं होतं ते आता थोडं अरबी समुद्रात सरकलेलं आहे केरळच्या दरम्यान, परंतु त्याचा प्रभाव कमी झाला आहे आणि तसं पण हे कमजोर स्थितीमध्ये होतं. आता मात्र नव्याने जे काही बाष्प तयार झालं आहे ते साधारण पुढे 1-2 दिवसामध्ये नवीन कमी दाबाची निर्मिती पुन्हा बंगालच्या उपसागरामध्ये करेल आणि मग त्याचा मात्र भारतीय भूभागावर अगदी महाराष्ट्रापर्यंत परिणाम होण्याची शक्यता राहील. साधारणपणे 23 तारखेला जे काही बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे त्याचं डिप्रेशनमध्ये रूपांतर होऊ शकतं असा भारतीय हवामान खात्याचा अंदाज आहे. या ठिकाणी सुरुवातीला कमी दाब, नंतर तीव्र कमी दाब आणि नंतर त्याचं डिप्रेशन तयार होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे आणि याचंच पुढे जाऊन चक्रीवादळ होतंय का हे देखील आपल्याला बघायचं आहे. आजच्या लेटेस्ट बुलेटिनमध्ये भारतीय हवामान खात्याकडून पश्चिम मध्य प्रदेशमध्ये सिव्हिअर कोल्ड वेव्ह म्हणजेच थंडीची लाट दाखवण्यात आलेली आहे. आपण असं बघितलेलं आहे की दीर्घकाळ मध्य प्रदेशमध्ये थंडीची लाट आहे आणि महाराष्ट्राच्याही बहुतांश भागामध्ये म्हणजे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि तेलंगणापर्यंत या थंडीच्या लाटेचा प्रभाव पोहोचलेला आहे. त्याच वेळेस आपण बघतो की केरळ आणि तामिळनाडूमध्ये पावसाळी परिस्थिती देखील कायम आहे. 20 तारखेपासून हळूहळू थंडीचं प्रमाण हे कमी होण्याची शक्यता आहे. थोडं मध्य प्रदेशमध्ये थंडीची लाट कायम आहे, मात्र 21 तारखेनंतर दक्षिण भारतामध्ये आंध्र प्रदेश, रायलसीमा, तामिळनाडू, केरळ या राज्यांमध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आता हळूहळू थंडीच्या लाटेचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात थंडीची लाट आहे, परंतु त्याचा प्रभाव सर्वच राज्यातून हळूहळू आता कमी होणार आहे, कारण आता पावसाळी परिस्थितीसाठी अनुकूल वातावरण बनायला सुरुवात होईल आणि अवकाळी स्वरूपाचा पाऊस भारतातील अनेक राज्यांमध्ये आणि महाराष्ट्रासहित बऱ्याच राज्यांमध्ये हा पाऊस होणार आहे. आपण बघतो की नव्याने बंगालच्या उपसागरात एक सर्क्युलेशन तयार होत आहे आणि एक पहिलं सर्क्युलेशन हे अरबी समुद्रात सरकलं आहे. बंगालच्या उपसागरातील सर्क्युलेशनमधूनच डिप्रेशन आणि नंतर वादळ तयार होण्याची शक्यता आहे.
आपण जर बंगालच्या उपसागरामध्ये तयार होणाऱ्या वेगवेगळ्या सिस्टम बघितल्या तर त्याचे वेगवेगळे ट्रॅक दिलेले आहेत आणि हे ट्रॅक साधारण किनारपट्टी भागापर्यंत मर्यादित दाखवण्यात आलेले आहेत. आपण या मॉडेलमध्ये देखील बघतो आहोत की दक्षिण भारतामध्ये वादळी प्रभाव निर्माण होणार आहे आणि त्याचा प्रभाव जवळपास संपूर्ण दक्षिण भारताबरोबरच महाराष्ट्राच्याही बऱ्याच भागात तयार होणार आहे आणि त्यामुळे आपल्याला साधारण या वादळी प्रभावाचा महाराष्ट्रावर किती परिणाम होतो या बाबीवर लक्ष ठेवावं लागणार आहे. अनेक मॉडेल आता या संदर्भात माहिती उपलब्ध करतायत. लवकरच याची अपडेट माहिती आपल्याला आता उपलब्ध होईल. भारतामध्ये अशा अनेक प्रकारचे मॉडेल आहेत ज्या मॉडेलच्या मदतीने आपण भविष्यात तयार होणाऱ्या वादळी परिस्थितीचा आढावा घेऊ शकतो. परंतु आता प्राथमिक अंदाजानुसार ही तयार झाल्यानंतर किती प्रभावीपणे ते भारतावर आणि महाराष्ट्रावर खास करून येत आहे यावर आपण बारकाईने लक्ष देणार आहोत. आपण या मॉडेलचा देखील धावता अंदाज बघू शकतो. महाराष्ट्रावर याचा परिणाम होणार आहे, परंतु तो किती प्रमाणात होईल हे अजून अनिश्चित आहे. खरं म्हणजे ही वादळी सिस्टम अजून तयार व्हायची आहे, त्यामुळे आपण त्याच्यासाठी आणि पुढच्या त्याच्या मार्ग म्हणजे ट्रॅकसाठी अजून आपल्याला वेळ लागणार आहे. साधारणपणे हे वादळी परिस्थिती कुठे तयार होईल आणि तिचा मार्ग कसा राहील, तर साधारणपणे आपण असं बघतो की या ठिकाणी त्याची निर्मिती होऊन पुढे पुढे विशाखापट्टणमच्या दिशेने ते सरकण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलचा आपण मिनिमम टेम्परेचरचा म्हणजे थंडीचा अंदाज जर बघितला तर उद्या 20 तारखेला महाराष्ट्रामध्ये थंडी राहणार आहे आणि अहिल्यानगर, बीड, थोडं पुणे पूर्व भागात याचा प्रभाव राहणार आहे. नंतर मात्र 21 तारखेपासून हळूहळू थंडी कमी व्हायला लागेल. 22 तारखेला किंवा आपण 23 तारखेला बघतो थंडीचं प्रमाण खूप कमी होणार आहे. 24, 25, 26 असं थंडीचं प्रमाण कमी आहे, परंतु 26ला हळूहळू थंडी पुन्हा वाढायला लागणार आहे. मात्र आपल्याला माहिती आहे की 29 तारखेनंतर पुन्हा नव्याने पावसाळी वातावरण तयार होणार असल्यामुळे 25, 26, 27 नंतर पुन्हा एकदा 29ला थंडीचं प्रमाण कमी होईल आणि पावसाचं वातावरण तयार होईल. आपण बघतो 23 तारखेला थोडं वातावरण बदलेल, थोडं दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे, थोडं पाऊस असू शकतो 24 तारखेला. 26 तारखेला एक तीव्र वादळी प्रणाली बंगालच्या उपसागरात विकसित होईल. आज 19 तारीख आहे. 19 तारखेला म्हणजे गेल्या आठवड्यामध्ये महाराष्ट्रात कुठेही पावसाची नोंद झालेली नाही.
मात्र आपण 1 ऑक्टोबर ते 19 नोव्हेंबरपर्यंतचा एकत्रित अंदाज बघितला तर केवळ नंदुरबार, धुळे, नाशिक, पालघर, रायगड, रत्नागिरी या जिल्ह्यातला पाऊस या तारखेपर्यंत सरासरीपेक्षा जास्त आहे. ठाणे, रायगड, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली जिल्ह्यामध्ये सरासरी एवढा पाऊस झालेला आहे. उर्वरित महाराष्ट्रात मात्र पावसाची कमी राहिलेली आहे. आपल्यासाठी ECMWF model महत्त्वाचं आहे. आपण जर 23 तारखेपासून अंदाज बघितला तर दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज देण्यात आला आहे. 25 तारखेला देखील या भागात म्हणजे पुणे पूर्व, सातारा पूर्व, सोलापूर, अहिल्यानगर किंवा थोडं सांगली पूर्व भागात हे वातावरण असणार आहे. आपण 26 तारखेला बघतो वादळी परिस्थिती बंगालच्या उपसागरात तयार होते. ही कोणत्या दिशेने जाते त्यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. 27 तारखेला विशाखापट्टणमच्या दरम्यान हिचा लँडफॉल होईल असं दिसतंय. 28 तारखेला तरी ते महाराष्ट्राच्या पूर्व विदर्भ आणि पूर्व मराठवाड्याच्या काही भागात परिणाम करताना दाखवलं. 29 तारखेला ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, पूर्व विदर्भ आणि मराठवाड्याच्या पूर्व भागात, म्हणजे यामध्ये आपण असं म्हणू शकतो की चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, नांदेडच्या काही भागात आणि वाशिम हिंगोलीचा पूर्व भाग, थोडा अमरावतीचा पूर्व भाग यामध्ये हे वातावरण आत्ता सध्या दाखवलं जात आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या उर्वरित भागात याचा परिणाम होणार नाही असा सध्याचा अंदाज आहे. म्हणजे केवळ पूर्व विदर्भातील काही भागातच याचा परिणाम होईल असं दिसतंय. त्यामुळे अजून याचा ट्रॅक अनिश्चित आहे. त्यामुळे आपण बघूयात की नेमकी काय होतंय. साधारण 1 तारखेला देखील याचा परिणाम विदर्भात असू शकतो. म्हणजे WD आणि स्थानिक पावसाचं वातावरण हे मध्य प्रदेश, विदर्भ या भागात तयार होऊ शकतं. 3 तारखेला देखील या वातावरणाचा राजस्थानच्या काही भागात, मध्य प्रदेशच्या काही भागामध्ये, विदर्भाच्या काही भागामध्ये प्रभाव असू शकतो. त्यामुळं कालपर्यंत जे काही महाराष्ट्राच्या सर्व भागामध्ये मॉडेल आपल्याला पावसाचा अंदाज देत होते तो अंदाज सारखा बदलतोय. त्यामुळे महाराष्ट्रात किती पाऊस येईल याविषयीची दररोजची अपडेट महत्त्वाची आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.